अन्नाचा अपव्यय टाळा. Don't waste food. अन्नाचा अपव्यय ही एक समस्या. अन्नाचा अपव्यय म्हणजे ते अन्न जे कधीच खाल्ले जात नाही, न वापरता फेकले जाते. कधीकधी घरात बनवलेले अन्न किंवा बाजारातून खरेदी केलेले अन्न यांचा अपव्यय होतो. एक छोटा बदल आपल्या जीवनशैलीत मोठा फरक आणू शकतो. पर्यावरणाला हानिकारक अन्नाचा अपव्यय. अन्नाचा अपव्ययामुळे फक्त खर्च वाढत नाही, तर पर्यावरणाचे देखील भयंकर परिणाम होतात. दरवर्षी लाखो टन अन्न वाया जाते. ते जास्त कचऱ्यामध्ये हरवले जाते आणि ग्रीन हाऊस गॅस उत्सर्जनाला कारणीभूत ठरते. यामुळे जलवायूतील बदल, हवामानातील बदल आणि पर्यावरणाचे नुकसान होऊ शकते. भारतातील अन्न अपव्ययाची समस्या. भारतासारख्या देशात जिथे लाखो गरीब लोक आहेत आणि अन्नाच्या समस्येने ग्रस्त आहेत, अन्नाचा अपव्यय अधिक चिंतेचा विषय बनला आहे. असे अपव्यय गरीब लोकांच्या हातात अन्न पोहोचवण्याऐवजी ते नष्ट होते. अन्नाचा अपव्यय टाळण्यासाठी काय करू शकतो? आवश्यकतेनुसार अन्नपदार्थाची खरेदी करणे. खरेदी करताना आपली गरज आणि कुटुंबाचा आकार समजून अन्न घ्या. मोजमाप करा. जेवण तयार करताना सर्वांच्या अन्नाचे माप ठरवून त्यांचा वापर करा. पुनर्वापर. उकडलेले अन्न पुनर्वापरासाठी, जसे की सूप, सॅलड आणि भाज्या तयार करण्यासाठी केला जाऊ शकतो. अन्नदान. जेव्हा आपल्याला अन्नाचा अपव्यय होत असेल, तेव्हा तो गरीब आणि गरजू लोकांना दान करणे. Donate food. अन्नाचा अपव्यय मी करणार नाही अशी शपथ प्रत्येकाने घ्यायला हवी. अन्न वाचवण्यासाठी प्रत्येकाचा सहभाग महत्त्वाचा आहे. आपल्या घरात, आपल्या समुदायात आणि आपल्या देशात या समस्येवर प्रभावी उपाय लागू करून आपण मोठे बदल, परिवर्तन घडवून आणू शकतो. सकारात्मक बदल. जगातील मोठ्या समस्यांपैकी एक म्हणजे अन्नाचा अपव्यय. पण आपला एक छोटा सकारात्मक बदल मोठा फरक करू शकतो. चला तर मग एकत्र येऊन अन्न वाचवण्यासाठी संकल्प करूया. एक हिरवा, सुरक्षित आणि स्थिर भविष्यासाठी योगदान देऊया. अन्नाचा अपव्यय शेतकऱ्याची महत्त्वाची भूमिका आहे. प्रत्येकाने अन्न फेकण्या अगोदर एक मिनिट विचार करायला हवा, कारण अन्न पिकवण्यासाठी शेतकऱ्यांनी महिने आणि वर्षाचा कालावधी लागतो. अन्न फेकण्याआधी प्रत्येकाने एक मिनिट विचार करावा. भारतातील अन्नाचा अपव्यय निर्देशांक. सुमारे भारतात 4.6% ते 15.8% दरवर्षी अन्न वाया जाते. सरासरी वर्षाला 92,651 करोड रुपयांचा आर्थिक हानी अन्न वाया गेल्यामुळे होते. अन्न वाचवा.